नमस्कार माझ्या मित्रांनो, तुम्ही सगळे कसे आहात? तर चला भावांनो, मी चाललोय आज वावरामध्ये चक्कर मारायला. बघू आज वावराच्या कैऱ्या कसं काय कसं काय नाही. तर फायनली मित्रांनो, बघा वावरात आलो. हे बघा, आता आपला ट्रॅक्टर आलाय मागून. हे बघा, ट्रॅक्टर येणार आहे आता आपलं मागून आता रोटा मारासाठी. तर हे बघा, हे आपल्या वावरात आंबा आहे आणि ह्या इथे एक आंबा आहे आणि इथे एक आंबा आहे. तर भावांनो, आता ट्रॅक्टरमध्ये मस्त रोटा मारायचा आहे. आता आपल्या वावरामध्ये मस्त रोटा मारून घेऊ एकदा, मग आपलं टेन्शन जाईल. आणि हे बघू शकतो भाऊ तुम्ही, वावरात कैऱ्या बघा किती पडलेल्या आहे खाली इथं. चल तुम्हाला दाखवतो पिकलेलं कैऱ्या. हो तरी काय पिकेल काय रे भावनो, खाली बघा तुम्ही. वा वा वा, हे बघा, सडा सडा पडलेला आहे नुसता. वा वा वा. चला मी तर तुम्हाला दुसरा आंबा दाखवतो मी आपला. हे बघू शकता भावांनो तुम्ही, आपला ट्रॅक्टर आला मागून. हे बघू शकता भावांनो, हे बघा, आपला रोटा मारा ट्रॅक्टर आलाय आता. नितीन भोर लोहगावकर यांचं ट्रॅक्टर आलाय भावना आपल्या वावरामध्ये. बालाजी भाऊ आपले ड्रायव्हर आहे थापे. तर आता रोटा मारायला स्टार्ट होणार भावांनो. तुम्हाला आमचा रोटा कसा वाटला आणि कसा नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. रोटा मारल्यावर तुम्हाला दाखवून देतो, तुम्हाला रोटा आवडतो का नाही आवडतो. आमचे लोक गावचे लोक कसं काय रोटा मारते ते पण बघा, व्हिडिओ पूर्ण बघा. भावांनो, फायनली आपला रोटा स्टार्ट झालेला आहे इथं. बालाजी भाऊ थापे आपल्या वावरामध्ये रोटा मारला. हे आमचे काका उभे इकडं. भाऊनो, हे बघा, हे रोटा मारला, दोन फट्ट्या मारल्या आहे ना, परत येत आहे इकडं. तर भावांनो, तुम्हाला रोटा कसा वाटतोय प्लीज कॉमेंट करून सांगा बरं का व्हिडिओमध्ये. लोहगावचं ट्रॅक्टर आमचे नितीन भोवर यांचं ट्रॅक्टर आहे आणि बालाजी तापे त्याच्यावर ड्रायव्हर आहे चालायसाठी. भावना, रोटा तुम्हाला कसं वाटतोय? रोटा चालू आहे भावांनो, बघू शकता तुम्ही. एकदम दाबून आणि व्यवस्थित रोटा चालू आहे भावांनो. ते बी आज आम्ही 1000 रुपये एकर म्हणजे 2000 रुपयामध्ये 2 एकर रोटा मारायचा आहे आज. 1000 रुपये एकर चालू आहे आमच्या इथे लोहगावमध्ये, खूप स्वस्त आहे भावांनो. आणि रोटा तुम्हाला कसं वाटतं भावांनो, प्लीज कमेंट करून सांगा जा बरं का. चला आता मी काय करतो, ह्या काळानं आता वडील आहे, मी आता त्या काळानं जातो. म्हणजे कसं आहे, मला तिकडून त्याला व्यवस्थित घ्यायला लावावं लागेल. चला भेटू त्या बांधाला. बघा भावनो, रोटा रोटा म्हणजे असा एकच नंबर रोटा चालू आहे भावनो. हे तुम्ही बघू शकता, हे जी बांधाची कड आहे का कड, आपल्याला सांगायची गरज नाही पडली भावांनो की तू बांध कसा घेईन कसा नाही. हे बघा भाऊ, एकदम भाऊनं एकदम एकदम ओके बांध घेतलेला आहे. असं मस्त रोटा ते व्यवस्थित पुरा बांध व्यवस्थित खासलेला आहे. असंच काम पाहिजे भावांनो. भावांनो, नितीन भोवर यांच्याकडे तुम्हाला रोटा, नांगट, मोगडा सगळं करून मिळेल शेतीविषयी. तर तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर लागत असला, तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही त्यांना. बघू शकता भावांनो तुम्ही, रोटा कसा व्यवस्थित चालू आहे.
भावना सावली बसू आपण आता. भावना लिंब खाली काय मस्त गारगार सावली आहे भावांनो. म्हणता ना की दत्ताचं झाड आहे लिंबाचं. भावना तर सावलीला बसू आता मस्त. हे बघा, इकडे आपल्या मित्राचा ऊस आहे, अमोल चित्तर पाटील यांचा ऊस आहे. आणि हे लिंब भावना आपल्या वावरात आहे, आपल्या बांधावर. तर बघू शकता तुम्ही आता रोटा व्यवस्थित चालू आहे. तर आता तशी थोडा बसतो तशी निवांत. आणि भावनो प्लीज आपला ब्लॉग पूर्ण बघा शेवटपर्यंत. याच्यात काय काय होणार तुम्हाला सगळं बघायला मिळेल, शेतीविषयी, झाडाविषयी. भाऊ शेवटला खूप मजा करणार आहे. मी जाणार आहे माझ्या त्या मोठ्या आंब्यावर जाणार आणि शाके काढणार भावनो. अहो, कोणाला कोणाला शाके खायला आवडत्या प्लीज कमेंट करून सांगा. भावनो तुम्हाला रोटा कसा वाटतो बरं? थोडं आत्ताशी थोडं दाबून घेऊन राहिलं आहे. ओके ना? प्लीज कमेंट करून सांगा तुम्हाला इकडे रोटा कसं वाटतो, इकडे रोटा कसं वाटतो. तर भावांनो कसा चालू आहे आपला रोटा बघा बरं. तुम्ही सांगा तर रोटा कसा मारू राहिला माणूस. भावनो चला राव आता बघ काय तर रोटा अर्धा एक एकर रोटा झाला बरं का आपला मारायचा आहे. बघा बघू शकता एक एकर रोटा झाला मारायचा. आता इकडची साईड चालू आहे. हे आपले मित्र अमोल चित्तर पाटील यांचा ऊस आहे हा. शेवग्या शेंगा शेंगा चांगला आहे का भावांनो, नेऊ भाजीला. भावांनो आता चला तुम्हाला दाखवतो मी आपला मोठा आंबा मेन. आणि खायला असा गोड भावांनो, एकच नंबर. नाद नाही करायचा, मला लय आवडतो आंबा. अरे बापरे, हो मायचं पसड रे. पा भावांनो, भावांनो मी व्हिडिओमध्ये शिवाय देतो, मी कोण शिवाय देतो हो कोणा माय घातली पा, सगळ्या कायऱ्या खाली पाडल्या काठी. काय लोक बारा आपाचे वागत राव. यायचं बॉसाला तुमचं. भावांनो मी शिवाय कोणत्या व्हिडिओमध्ये या कारणामुळे शिवाय देतो. बाडगावची लोक यार यांच्या माल यांचे बाडगावचे आले सगळ्या कैऱ्या पाडल्यावर भावनं येईना बघा, सगळ्या कैऱ्या खाली पाडल्या. मी शिवाय कोणत्या व्हिडिओमध्ये या कारणामुळे व्हिडिओमध्ये शिवाय देतो मी.